नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी उपमहापौर अशोक गावडे यांचा वाढदिवस व सामाजिक उपक्रम हे जणू समीकरणच बनले आहे. दरवर्षी त्यांचा वाढदिवस लोकउपयोगी कार्यक्रमांनी साजरा केला जातो. आपला वाढदिवस हा केवळ आपला न राहता त्यात सर्वसामान्य जनताही सामील होऊन त्यांचा लाभ त्यांना मिळावा हा हेतू नेहमीच असतो. हे वर्षही याला अपवाद नव्हते. सध्या आरोग्याची समस्या गंभीर झाली आहे. रोजच्या धावपळीच्या जीवनात लोकांना आपल्या आरोग्याकडे लक्ष देणे काही शक्य होत नाही आणि ही गरज ओळखून अशोक गावडे फाउंडेशन व जयश्री फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्याचप्रमाणे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजनही करण्यात आले होते. हा कार्यक्रम अशोक गावडे यांच्या नेरूळ येथील जनसंपर्क कार्यालयामध्ये आयोजित करण्यात आला होता. आरोग्य शिबिरामध्ये ब्लड प्रेशर, मधुमेह तपासणी, आरोग्य तपासणी अशा विविध चाचण्या घेण्यात आल्या. त्याचबरोबर आयुर्वेद सल्ला आणि मोफत औषधोपचारही या शिबिरामध्ये करण्यात आले. विशेष म्हणजे या शिबिरामध्ये महिलांच्या आरोग्यावर विशेष लक्ष देण्यात आले होते, ज्यामध्ये चाळीस वर्षावरील महिलांसाठी मॅमोग्राफी आणि गर्भाशय मुखाची टेस्ट करण्यात आली. स्थानिक महिलांनी मोठ्या प्रमाणात या शिबिराला हजेरी लावून टेस्ट केली. या शिबिराचा प्रभागातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. याबरोबर अशोक गावडे व सपना गावडे हे दोघेही तेथे नागरिकांचे उपस्थित राहून विचारपूस करत होते.
सर्वप्रथम मी माननीय अशोकजी गावडे, माजी उपमहापौर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही अशोक गावडे फाउंडेशन, त्याचप्रकारे जयश्री फाउंडेशन यांच्या वतीने इथे महाआरोग्य शिबिर आज आम्ही या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्या ठिकाणी तुम्ही बघाल, सकाळपासून अतिशय मोठ्या प्रकारे उत्साहाने लोक ह्याचा सहभाग घेत आहेत. त्याचप्रमाणे महिला ह्या ठिकाणी सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा लाभ घेत आहे. त्या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर बी पीचं चेकअप आहे, शुगर आहे, थायरॉईडचं चेकअप आहे, कोलेस्ट्रॉल आहे, बोन सिटी आहे, त्याच प्रकारे डेन डेंटल चेकअप आहे, ई सी जी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं महिलांसाठी आम्ही इथे मेमोग्राफी आणि कॅ पॅप्समियर कॅन्सरची जी टेस्ट आहे ही आम्ही अपोलो हॉस्पिटलमधून ह्या ठिकाणी ऑर्गनाईज केलेली आहे. सकाळपासून मोठ्या प्रमाणात ब्लड डोनेशनही या ठिकाणी लोकांनी केलेलं आहे. या सर्व लोकांचे मी सर्वप्रथम या ठिकाणी सहभाग घेतला त्यांचे मी अशोक गावडे फाउंडेशनच्या वतीने खूप खूप आभार मानते आणि त्यांच्या वतीने मी सर्वांना आभार मानते की आज तुम्ही इथे आलात आणि या सर्वाचा लाभ घेतला.
केलं होतं, काय सांगाल? आज सामाजिक उपक्रम आपण आपल्या वाढदिवसा दिवशी निमित्त उपस्थित केला होता, काय सांगाल एकंदरीत कशा प्रकारचा प्रोत्साहन नागरिकांचा मिळाला आहे?
आज प्रथमतः महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन. महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या प्रथमतः सर्व नागरिकांना लाख लाख शुभेच्छा देतो. प्रत्येकाच्या जीवनामध्ये स्वातंत्र्य आणि संघर्ष हा सातत्याने नांदत राहो अन्याय सहन करण्याची ताकद त्यांना न लाभो, अन्यायावरती मात करण्यासाठी सदैव एकजुटीने राहो, अशा प्रकारची मी परमेश्वर चरणी प्रार्थना करीत असताना आज माझाही वाढदिवस आहे आणि वाढदिवसाचं औचित्य साधून माझ्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आरोग्य शिबिर आयोजित केलं होतं. त्या आयोजित शिबिराच्या माध्यमातून या ठिकाणी ब्लड प्रेशर असेल, मधुमेह आहे, बॉडी मास इंडेक्स आहे, दंत तपासणी आहे, डोळ्यांची तपासणी, आयुर्वेदिक सल्ला, कोलेस्ट्रॉल, थायरॉईड, फुफ्फुसीय कार्य चाचणी, त्याचप्रमाणे हाडांची चाचणी, त्यामधील असणारं खनिज, या सर्व प्रक्रियेचं या ठिकाणी आपण आयोजन केलं होतं. वास्तविक पाहता सध्याचं जी परिस्थिती आहे या परिस्थितीमध्ये नागरिकांना आपलं स्वतःचं हेल्थ कोणत्या पद्धतीने जपायचं किंवा त्याची कोणत्या पद्धतीने त्याचं संरक्षण करायचं यामध्ये टाळाटाळ केली जाते. आणि कोणताही नागरिक ज्यावेळेस स्वतःला त्रास होतो त्यावेळेस तो आज बघेल, उद्या बघेल, परवा बघेल, अशा पद्धतीने तो आजार मोठा होत जातो. आणि म्हणूनच महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाचं औचित्य साधून त्याच पद्धतीने माझ्या कार्यकर्त्यांच्या मनोइच्छा यांच्या इच्छेच्या अधीन राहून आपण या ठिकाणी आरोग्य शिबिर घेतलेलं आहे. आरोग्य शिबिराला अत्यंत चांगल्या प्रतीचा प्रतिसाद मिळालेला आहे.
त्याचबरोबर उपमहापौर अशोक गावडे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात त्यांच्या कार्यालयामध्ये संपन्न झाला. गावडे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या कार्यालयात हितचिंतकांनी रांग लावली होती. यावेळी महिलांनी त्यांची ओवाळणी करून अभिष्टचिंतन केले. अशोक गावडे यांच्यावर उपस्थितांनी स्तुतिसुमने उधळत त्यांच्या कामाचा परिचय करून दिला. यावेळी अशोक गावडे यांना आरोग्यमय दीर्घायुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करण्यात आली. उपस्थितांचे आपल्यावरील प्रेम पाहून गावडे देखील भारावून गेले. Vaartankan bureau report, Nerul.